स्वतःच्या लग्नात काहीतरी हटके करावं असं प्रत्येकाला वाटतं, ज्याच्या आठवणी आयुष्यभर राहतील. मात्र washim मधील रिसोड तालुक्यातील येवतीच्या या नवरदेवाचा नादच खुळा आणि अंदाज तर असा की सगळं गाव बघतच राहिलं. hingoli जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातील खुडज गावात एका हटके अंदाजात लग्नाचा रंग चढला. नवरदेवानं नवरीला घातली सोबत आणि एंट्री केली थेट ट्रॅक्टरवरून. ना घोडा, ना बग्गी, ना कारची शान. लग्न मंडपात गरजत चाललेला ट्रॅक्टर आणि त्यावर नवरी नवरदेव दोघंही गालातल्या गालात हसत. ही एंट्री पाहून वऱ्हाडीही खुश आणि गावकरी थक्क. खरंच लग्न झालं साधं, पण अंदाज होता झक्कास. देसीपणा जपला की असंच काहीतरी भन्नाट घडतं आणि अशा भन्नाट स्टाईलला काय म्हणावं.